नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. प्रभागाच्या विकासाला योग्य नेतृत्वाची जोड. वार्ड 4 मधून कपिल सौदा यांच्या नावाची जोरदार चर्चा. बीड प्रतिनिधी. वार्ड 4 मध्ये समाजसेवक म्हणून नेहमीच ठसा उमटवणारे कपिल सौदा हे विजयी होणारच असे पेठ बीड वॉर्डातील जनतेचे म्हणणे आहे. पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली कपिल सौदा हे भारतीय जनता पार्टी भाजप पक्ष पंकजाताई मुंडे गटाकडून एक प्रबळ उमेदवार आहेत असे जनसामान्यांचे म्हणणे आहे. जनसेवेचा अखंड वसा उराशी बाळगून जनसामान्यांचे नेतृत्व म्हणून त्यांची सर्वत्र ख्याती पसरलेली आहे. कपिल सौदा यांच्या जनसामान्यांचा नगरसेवक म्हणून त्यांची पेठ बीड विभागात ओळख आहे. पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी वॉर्डचा विकास करत आपली ओळख निर्माण केली. हीच विचारधारा पुढे चालवत कपिल सौदा यांनी सामाजिक कार्यात नेहमीच सक्रिय सहभाग घेऊन त्यांनी जनमानसात एक विशेष स्थान निर्माण केले आहे. विक्रमी मत क्षमता आणि वॉर्डचा विकास फक्त हाच विचार घेऊन कपिल सौदा हे नेतृत्व केवळ समाजकारणावर आधारित नाही, तर त्याला राजकीय यश आणि नेतृत्वाची धार आहे. मंत्री पंकजाताई मुंडे यांचे विश्वासू म्हणून त्यांची बीड शहरात ख्याती आहे. पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली कपिल सौदा हे विरोधकांना मागे टाकून यशाचा गुलाल नक्कीच लावणार अशी चर्चा पेठ बीड विभागात ऐकू येत आहे. कपिल सौदा वार्ड क्रमांक 4 मधून समाजसेवेचा वारसा, सर्वांना एकत्र घेऊन काम करण्याची विचारसरणी हेच त्यांच्या विजयाचे प्रतीक आहे. मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली वॉर्ड 4चा विकास करून कायापालट करण्याची धमक फक्त कपिल सौदा यांच्यातच आहे असे पेठ बीड वॉर्डा 4 मधील जनतेमध्ये चर्चा ऐकायला मिळत आहे. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.